नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनुप नागपुरे आणि तुमचं स्वागत करतोय आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ लेक्चर आहे ते आहे लेक्चर नंबर फोर, जे की फोर्थ डेमो लेक्चर आहे. आणि आजचं जे लेक्चर आहे ते आहे महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी सेक्शन नंबर दहा ते चौदा. असे आपण आज पाच सेक्शन बघणार आहोत, दहा, अकरा, बारा, तेरा आणि चौदा असे पाच महत्वाचे सेक्शन्स आपण आजच्या लेक्चरमध्ये कव्हर करतोय. त्यामुळे व्यवस्थित पद्धतीने जे सेक्शन्स आहेत ते व्यवस्थित समजून घ्या. आणि जे सेक्शन्स आहेत, कारण आजचा जो पार्ट आहे यावर तुम्हाला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. का बरं? कारण आजचा जो आपला चॅप्टर आहे हा आहे चॅप्टर नंबर थ्री आणि चॅप्टर नंबर थ्रीच्या संदर्भात क्वेश्चन विचारले जाण्याचे चान्सेस आहेत. साधारण मी तुम्हाला बोललो होतो की पुढच्या लेक्चरमध्ये मी वेटेज देणार, म्हणजेच काय, या लेक्चर नंतर तुम्हाला मी एक वेटेज सुद्धा काढून देतोय. म्हणजे हे लेक्चर झाल्यानंतर एक नवीन लेक्चर, त्यामध्ये तुम्हाला वेटेज पण तयार करून देणार. आणि लेक्चर नंबर फोर जो असेल हा डेमो लेक्चर आहे, ज्यामध्ये आपण फक्त विद्यार्थ्यांचे कॉन्सेप्ट कसे असायला कसे क्लिअर होतील किंवा माझी टीचिंग मेथड किंवा तुमची लर्निंग कॅपॅसिटी या ऍक्टनुसार कशी असायला पाहिजे हे सांगण्यासाठीचे हे फक्त लेक्चर्स आहेत. बाकी जे लेक्चर्स आहेत ते आपल्या Pillars Coaching Classes चालू आहे. ज्या विद्यार्थ्यांना आपला क्लास जॉईन करायचा असेल त्यांनी आपल्या ॲपमध्ये किंवा Pillars Coaching Classes जे ॲप आहे, जे की प्ले स्टोअरला अवेलेबल आहे, ते डाउनलोड करून तुम्ही हा कोर्स परचेस करू शकता. याशिवायच नोट्स जे आहेत या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा अवेलेबल असतील. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली दिलेली आहे. Pillars Coaching Classes tele Telegram channel आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला बऱ्याचशा नोट्स तिथे अवेलेबल करून दिल्या जाऊ शकतात, तेही फ्री ऑफ कॉस्ट. क्लिअर? तर मित्रांनो, आजचा आपला चॅप्टर जो आहे चॅप्टर नंबर आपण थ्री चालू करतोय. चॅप्टर नंबर थ्री काय आहे तर लक्षात घ्या, सेवेच्या सर्वसाधारण शर्ती. सेवेच्या म्हणजेच काय, जी काही सर्व्हिस आहे, जी काही तुमची सर्व्हिस आहे त्याच्या general conditions of services. Okay, म्हणजे जी काही तुम्ही सर्व्हिस करत आहे ती सर्व्हिस करताना बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला बघाव्या लागतात किंवा बऱ्याचशा गोष्टींचे नियम तुम्हाला पाल माहिती असायला पाहिजे. त्या संदर्भातला हा मित्रांनो चॅप्टर नंबर थ्री आहे. क्लिअर? त्यामुळे व्यवस्थित समजून घ्या चॅप्टर नंबर तीन मध्ये काय सांगितलंय. क्लिअर? सो let see, सगळ्यात सुरुवातीचा म्हणजे सेक्शन नंबर टेन काय सांगतो, शासकीय सेवेत प्रवेश करण्याची वयोमर्यादा, म्हणजेच age limit for recruitment in a government service. म्हणजे एखादा जर का व्यक्ती गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये जाऊ इच्छित असेल तर त्याचं साधारणतः वय काय असायला पाहिजे, किंवा एखाद्या कॅटेगरीमध्ये तो शेवटी कोण्या वर्षापर्यंत, वयाच्या कोण्या वर्षापर्यंत तो गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये एंट्री करू शकतो किंवा येऊ शकतो. तर लक्षात घ्या की गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या अंतर्गत किंवा हे जे महाराष्ट्र नागरी सेवा एकोणीसशे एक्क्याऐंशी चे जे काही नियम आहे, या नियमाच्या अंतर्गत ज्या काही अटी आणि शर्ती ठेवलेल्या आहेत त्या अटी शर्तीच्या अंतर्गत सरळ क्लिअर सांगितलंय की कमा किमान कमीत कमी मिनिमम अठरा वर्ष तरी त्या व्यक्तीचे कंप्लीट असायला पाहिजे. म्हणजे तो व्यक्ती गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये येण्यासाठी कमीत कमी अठरा वर्षाचा असणं गरजेचं आहे. क्लिअर? लक्षात घ्या, किती वर्षाचा? अठरा वर्षाचा असणं गरजेचं आहे कमीत कमी. त्याला सर्व्हिसमध्ये यायचंय, तो अठरा वर्षाच्या अठरा वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असेल तरच तो सर्व्हिसमध्ये येऊ शकतो. तो सतरा वर्ष अकरा महिने जरी असेल तरीही तो सर्व्हिसमध्ये येऊ शकत नाही किंवा शासकीय सेवेत तो प्रवेश करू शकत नाही. म्हणजेच काय, गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये त्याला येता येणार नाही. क्लिअर? यानंतर आता हे झालं कमीत कमी, म्हणजे कोणत्याही कॅटेगरीचा व्यक्ती, कोणत्याही कॅटेगरीचा, तो ओपन असू दे, तो दिव्यांग असू दे, तो ओबीसी मध्ये असू दे, कशातही असू दे, त्याला अठरा वर्ष कमीत कमी असायला पाहिजे. आता जास्तीत जास्त किती असू शकतात बघा, जास्तीत जास्त तर मित्रांनो मॅक्झिमम एज लिमिट जी आहे ती थर्टी एट आहे. कोणासाठी? जनरल कॅटेगरीसाठी. कोणासाठी? जनरल कॅटेगरीसाठी. म्हणजेच काय, सर्वसाधारण प्रवर्गातून अडतीस वर्षापर्यंत एखादा व्यक्ती शासकीय सेवेत येऊ शकतो. क्लिअर? म्हणजे अडतीस वर्षापर्यंत तुम्हाला एंट्री करता येतं. तुम्ही सदतीस समथिंग आहे, जर का तुम्ही त्यावेळेला फॉर्म भरत असाल त्या टाइमला तर तुम्ही ती एंट्री करू शकता, डोंट वरी. किंवा जर का तुम्ही बॅकवर्ड कॅटेगरीमधनं असाल, मागासवर्गीय प्रवर्गातून येत असाल तर त्यासाठी त्रेचाळीस वर्ष, फोर्टी थ्री इयर्स अशी त्यांनी कंडिशन ठेवलेली आहे. म्हणजे जर का तुम्हाला या पर्टिक्युलर कंडिशनच्या अंतर्गत जर का तुम्हाला एंट्री करायची असेल तर तुम्हाला साधारणतः ही कंडिशन माहिती असायला पाहिजे की तुमच्या वयाच्या त्रेचाळीसव्या वर्षीपर्यंत तुम्ही मागासवर्गीय प्रवर्गातून फॉर्म भरू शकता. क्लिअर? आता काय होते, बरेचदा गव्हर्नमेंटकडे काही स्वतःचे अधिकार असतात मित्रांनो. गव्हर्नमेंट काय करू शकते, एखाद्या काहीतरी जेन्युन रिझनसाठी किंवा एखाद्या काही इश्यूजमुळे एखाद्या विशिष्ट संवर्गासाठी एक स्पेशल आदेश काढू शकतो किंवा एखाद्या स्पेशल कॅडरसाठी एक स्पेशल आदेश काढू शकतो. म्हणजेच काय, यामध्ये कदाचित एखाद्या वेळेला काय होतं की यामध्ये कदाचित हे वय वाढवल्या जाऊ शकतं किंवा काहीतरी कारणास्तव कमी केल्या जाऊ शकतं आणि त्याचा अधिकार हा शासनाकडे असतो. म्हणजे तो सर्व अधिकार शासनाने स्वतःकडे राखून ठेवलेला आहे. क्लिअर? लक्षात घ्या मी काय सांगतोय. आता जसं की शासन काय करू शकतो, एखाद्या विशिष्ट एक्झामसाठी किंवा विशिष्ट प्रवर्गासाठी कॅडरसाठी काय करू शकतो, तर त्याची एज लिमिट जी आहे ती वाढवून देऊ शकतो की बाबा फोर्टी थ्री आहे प्लस यामध्ये थ्री तुम्ही करू शकता, प्लस तुम्ही यामध्ये टू करू शकता. अशा पद्धतीचं वय वाढवल्या जाऊ शकतं किंवा वय कमी सुद्धा करण्याचे अधिकार शासनाला आहेत. म्हणजे शासन एखाद्या केसमध्ये ते वय वाढवू शकतं किंवा कमी करू शकतं, त्यावर कोणीही ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही. फक्त त्यासाठी एक स्पेशल कारण असायला पाहिजे. क्लिअर? नेक्स्ट, पुढे काय सांगितलंय, जर का एखादा आपला दिव्यांग व्यक्ती असेल आणि तो मॅक्झिमम वयाच्या कोणत्या वर्षीपर्यंत येऊ शकतो, तर त्यासाठी जी कमाल म्हणजे मॅक्झिमम एज कॅटेगरी दिलेली आहे ती दिलेली आहे मित्रांनो फोर्टी फाईव्ह. क्लिअर? म्हणजेच काय, तो वयाच्या पंचेचाळीसव्या वर्षापर्यंत गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये एंट्री करू शकतो. याच केसमध्ये तुम्हाला कदाचित ही वयोमर्यादा विचारल्या जाऊ शकते. लक्षात आलं? बघा, कमीत कमी वय किती असायला पाहिजे रे, अठरा वर्ष, बरोबर आहे. कमीत कमी कोणत्याही कॅटेगरीमध्ये असू दे, तो ओपन मध्ये असू दे, सर्वसाधारण असू दे असू दे बरोबर आहे, ओबीसी मध्ये असू दे, म्हणजेच बॅकवर्ड क्लास जो आहे मागासवर्गीय प्रवर्ग त्यामधनं असू दे, किंवा तो दिव्यांग असू दे, म्हणजेच काय फिजिकली चॅलेंज असेल, हँडिकॅप्ट असेल, दिव्यांग असेल, त्या केसमधनं असू दे, त्याला कमीत कमी अठरा वर्ष असायला व्हायला पाहिजे, त्यानंतरच तो शासकीय सेवेत येऊ शकतो. पण मॅक्झिमम एज लिमिट जी दिली आहे ती सर्वसाधारणासाठी अडतीस वर्ष, मागास वर्षांसाठी त्रेचाळीस वर्ष आणि जे दिव्यांग बांधव आहेत त्यांच्यासाठी पंचेचाळीस वर्ष हा क्रायटेरिया शासनाच्या अंतर्गत दिला जातो. क्लिअर? आता बघा, एखाद्याचं वय जर का एखाद्या व्यक्तीचं आहे जो की जनरल कॅटेगरीमध्ये आहे आणि त्याचं वय थर्टी नाईन आहे, एखादा व्यक्ती आहे जो की जनरल कॅटेगरीमध्ये आहे आणि त्याचं नाव वय थर्टी नाईन आहे, तो अप्लाय करू शकतो का? बिलकुल नाही. महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या अंतर्गत सेक्शन नंबर दहाच्या मध्ये क्लिअर मेन्शन केलाय की अडतीसच्या वर चालणार नाही. एकोणचाळीसचा असेल शक्य नाही, तो येऊ शकत नाही, कारण अडतीस हे मॅक्झिमम लिमिट दिलेली आहे, त्याच्यावर चालणार नाही. एखादा व्यक्ती आहे बॅकवर्ड क्लासचा आहे आणि त्याला सपोज टू बी तो वयाच्या बेचाळीसव्या वर्षात आहे, बेचाळीसव्या वर्षी आहे, तर तो भरू शकतो, कारण त्याची मॅक्झिमम जी एज लिमिट आहे ती फोर्टी थ्री आहे, त्रेचाळीस आहे. तो जर का बेचाळीसचाच आहे तर ठीक आहे, काही इश्यू नाही. पण तो जर का चौवेचाळीसचा असेल तर ते शक्य आहे का? नाही, ते शक्य नाही आहे. म्हणजेच काय, जी अप्पर लिमिट दिलेली आहे, बघा मी काय सांगतोय, जी मित्रांनो अप्पर लिमिट जी दिलेली आहे ती कशी दिलेली आहे, तर बघा मिनिमम जे एज आहे, मिनिमम एज जे जो क्रायटेरिया दिला आहे तो किती दिला आहे, अठरा वर्षासाठी, अठरा वर्षासाठी. यामध्ये सर्वसाधारणसाठी, सर्वसाधारण जर का असेल, ओके, सर्वसाधारण असेल तर अडतीस वर्ष, त्यामध्ये तो ओबीसी किंवा बॅकवर्ड क्लास असेल तर त्यासाठी आहे फोर्टी थ्री, आणि तो जर का दिव्यांग असेल, ओके, दिव्यांग असेल तर त्यासाठी किती आहे मित्रांनो, पंचेचाळीस. ओके, यामध्ये सगळेच जण आले, सर्वसाधारण आहे, ओबीसी आहे, दिव्यांग आहे, कारण की हे मिनिमम एज लिमिट आहे आणि ही काय आहे, मॅक्झिमम आहे. लक्षात आलं, ही काय आहे, मॅक्झिमम आहे. क्लिअर, समजलं की नाही? व्यवस्थित समजलंय का? चला मग पुढे जाऊया. हा झाला मित्रांनो सेक्शन नंबर दहा. सेक्शन नंबर अकरा काय सांगतो? अकरा काय सांगतो, कायम नियुक्तीकरिता किंवा सेवा चालू ठेवण्याकरिता शारीरिक पात्रता प्रमाणपत्राची आवश्यकता, Certificate of physical fitness and prerequisite for substantive appointment or continuance in service. बघा काय म्हणतायत. ओके, आता जर का एखादा व्यक्ती जर का एखादा व्यक्ती तो जर का एखाद्या शासकीय सेवेत रुजू होत असेल किंवा तो जर का अपॉइंट केला जात असेल, त्या केसमध्ये फिजिकल फिटनेस किंवा मेडिकल फिटनेस देणं फार गरजेचं असते. मी काय म्हणतोय तर मेडिकल फिटनेस देणं फार गरजेचं असते. आता हे मेडिकल फिटनेस देताना बघा कंडिशन्स काय काय असतात, व्यवस्थित समजून घ्या. मी एक्झाम्पल्सही समजून सांगतो. पुन्हा एकदा सांगतोय, नोट्स ज्या आहेत ह्या आपल्या ऍपमध्ये, यासोबतच आपल्या टेलिग्राम चॅनलवर पण अवेलेबल आहे, जे की Pillars Coaching Classes नावाने टेलिग्रामला तुम्ही शोधलं तर मिळून जाईल. अदरवाईज या डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिली आहे त्याला क्लिक करा, तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल सुद्धा मिळून जाईल. क्लिअर? आता व्यवस्थित समजून घ्या मी काय सांगतोय. आता प्रत्येकच प्रत्येकच जो गव्हर्नमेंट एम्प्लॉई आहे जॉईनिंगच्या वेळेला त्याला मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट हे जमा करावं लागतं. आता हे जमा कधी करावं लागतं? एक तर जॉईनिंगच्या आधी, बघा मी काय बोलतोय व्यवस्थित समजून घ्या, जॉईनिंगच्या आधी किंवा जॉईन झाल्यापासून सहा महिन्याच्या आत.
कधी? बघा समजून घ्या मी काय सांगतोय. एकतर जॉईनिंगच्या आधी, म्हणजेच सपोज टू बी एखादा व्यक्ती आहे जो की एक जानेवारी दोन हजार सव्वीस ला जॉईन झाला आहे, बरोबर आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस ला तो एखाद्या जॉईन पोस्टिंगला जॉईन झाला आहे. तर या व्यक्तीने काय करायला पाहिजे होतं? एक तर एक तर फिटनेस सर्टिफिकेट एक जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आधी जमा करायला पाहिजे होतं, किंवा किंवा त्या व्यक्तीला सिक्स मंथ सिक्स मंथ म्हणजे कधीपर्यंत रे? तीस जून पर्यंत, तीस जून पर्यंत त्याला ते मेडिकल सर्टिफिकेट मेडिकल सर्टिफिकेट देणं कंपल्सरी आहे. लक्षात आलं? सहा महिन्याच्या आत म्हणजे सिक्स मंथ काय झाली तुमची टाइम लिमिट झाली. लक्षात ठेवा काय झालंय, सिक्स मंथ काय झाली टाइम लिमिट. म्हणजेच काय, एकतर जॉईन व्हायच्या आधी किंवा जॉईन झाल्यापासून सहा महिन्याच्या आत अशा पद्धतीचं त्याला फिटनेस सर्टिफिकेट जमा करणं कंपल्सरी आहे, असा सेक्शन नंबर इलेव्हन सांगतो. पुढे ही सहा महिन्यांची मर्यादा कमाल आहे, म्हणजेच मी लिहून दिलं होतं की हा जो टाइम लिमिट आहे हा मॅक्झिमम आहे, याच्या बाहेर चालणार नाही. याच्या बाहेर अलाउड आहे का? नाही, याच्या बाहेर अलाउड नाही. पुढे जर कर्मचारी सहा महिन्यापेक्षा जास्त काळ सेवेत राहण्याची शक्यता असेल तर कार्यालय प्रमुखाने दोन महिन्याच्या आत वैद्यकीय प्रमाणपत्र मागवावे. काय म्हणतायत? If the employee is likely to continue in service beyond six months, the head of office must ask for the medical certificate within a two month of join. तुम्हाला माहित आहे की एखादा जर का सपोज टू बी एखादा टेम्पररी एम्प्लॉई आहे किंवा कॉन्ट्रॅक्च्युअल आहे, हा सहा महिन्यापेक्षा जास्त राहू शकतो, तर त्या केसमध्ये त्याला त्याच्या जॉईनिंग डेट पासनं जॉईनिंग डेट पासून, बघा मी काय सांगतोय, जॉईनिंग डेट पासून दोन महिन्याच्या आत, दोन महिन्याच्या आत म्हणजे दोन महिने काय झालं त्याच्यासाठी मॅक्झिमम झालं, लक्षात घ्या, दोन महिन्याच्या आत त्याला हे मेडिकल सर्टिफिकेट त्याला जमा करणं गरजेचं असते. पहिली कंडिशन ही आहे, दुसरी कंडिशन ही आहे. क्लिअर? आता थर्ड कंडिशन सुद्धा ऐकून घ्या. ओके, दोन महिन्याच्या आत हे झालं. जर का एम्प्लॉई अर्जंट बेसिसवर विदाऊट मेडिकल सर्टिफिकेट जर का जॉईन झालं करून घेत असेल तर बघा, पदोन्नती उच्च पदासाठी नवीन वैद्यकीय तपासणी लागल्यास त्यालाही हेच नियम लागू होतात. दिव्यांग व्यक्तींना दिव्यांग हक्क अधिनियम एकोणीसशे सोळा लागू राहतील. ओके, यालाच केसमध्ये काय आहे आता बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट मी काय सांगतोय की जर का एखादा व्यक्ती आहे एखादा व्यक्ती आहे की जर का याने सहा महिन्यात सहा महिन्यात दिलेलं नाही तर काय होऊ शकतं? तुम्ही क्वेश्चन याच्यावरच विचारणार आहे की सर समजा सहा महिन्यातही दिलं नाही तर काय करू शकतो? विदाऊट सपोज टू बी तो अर्जंट बेसिसवर त्याला जॉईनिंग दिली आणि विदाऊट मेडिकल सर्टिफिकेट दिली तर त्याला सहा महिन्याच्या आत द्यावं लागतं, बरोबर आहे. पण तो जर का सहा महिन्याच्या आत देत नसन, तो जर का सहा महिन्याच्या आतमध्ये देत नसन तर त्या व्यक्तीवर तशा पद्धतीची टर्मिनेशनची कारवाई केली जाते. काय केली जाते? त्या व्यक्तीवर टर्मिनेशनची कारवाई केली जाते. किंवा आता बघा, याने सहा महिन्यापर्यंत दिलं नाही आणि सहा महिन्याच्या नंतर थर्ड कंडिशन, जर का एखाद्या व्यक्तीने सिक्स मंथ नंतर जर का मेडिकल सर्टिफिकेट जमा केलं, काय मेडिकल सर्टिफिकेट जर का जमा केलं आणि त्या मेडिकल सर्टिफिकेटमध्ये तो जर का व्यक्ती अनफिट येत असेल, काय येतोय, अनफिट येत असेल, तर ऑब्व्हियसली त्याला टर्मिनेट करायला पाहिजे. पण तरीही त्या व्यक्तीकडे एक स्वतःकडे एक क्रायटेरिया असतो, तो अशा केसमध्ये अपील करू शकतो, तो कोर्टात जाऊ शकतो आणि तो कोर्टात त्यामध्ये अपील करू शकतो. आणि ही अपील जोपर्यंत पेंडिंग आहे, जोपर्यंत हिच्यावर कारवाई चालू आहे, तोपर्यंत त्या व्यक्तीला टर्मिनेट टर्मिनेट करता येत नाही. लक्षात घ्या, तोपर्यंत त्या व्यक्तीला टर्मिनेट करता येत नाही. पण जर का अपीलला जर वेळ होत असेल, अपीलला जर वेळ होत असेल किंवा अपीलमध्येही अनफिटच येत असेल तर त्या केसमध्ये तो व्यक्ती टर्मिनेट केला जाईल. तीन कंडिशन लक्षात ठेवायच्या. पहिली कंडिशन काय, एकतर तुम्ही जॉईनिंगच्या टाइमला द्या किंवा जॉईनिंग पासून सहा महिन्याच्या आतमध्ये द्या. जर का त्याला माहित आहे की एखादा कॉन्ट्रॅक्च्युअल वगैरे असेल आणि त्याची जर का पोस्टिंग सहा महिन्यापेक्षा जास्त असेल तर तो दोन महिन्याच्या आत तशा पद्धतीचं मेडिकल सर्टिफिकेट मागू शकतो. ही झाली दुसरी कंडिशन. तिसरी कंडिशन काय, एखादा व्यक्ती जर का अर्जंट बेसिसवर जॉईनिंग दिली मेडिकल विदाऊट मेडिकल सर्टिफिकेट तर त्या व्यक्तीला सहा महिन्याच्या आतमध्ये मेडिकल सर्टिफिकेट द्यायला सांगतं. जर का असं लक्षात आलं की बाबा रे तो व्यक्ती अनफिट आहे, मेडिकल सर्टिफिकेटमध्ये जर का तो अनफिट आहे तर त्याला अपील करता येतं, तो कोर्टात जाऊ शकतो आणि तशा पद्धतीची कारवाई होईपर्यंत त्याची सर्व्हिस कंटिन्यू केली जाते. पण त्या केसमध्ये जर का अपील ही सहा महिन्यापेक्षा जास्त लांबत असेल तर मग त्याही केसमध्ये त्या व्यक्तीला टर्मिनेट केलं जातं आणि जर का तो अनफिटच येत असेल पुन्हा तर त्याही केसमध्ये तो टर्मिनेट होण्याचे चान्सेस आहे. पण जर का अपील केलेली आहे, कोर्टाचा न्यायनिवाडा व्हायचा आहे, कोर्टाचा रिझल्ट यायचा आहे, तोपर्यंत तुम्हाला त्याला सर्व्हिसवर ठेवणं गरजेचं आहे. पण ही सर्व्हिस कधीपर्यंत द्याल? तुम्ही म्हणाल की सर आपल्याकडे तर कोर्टात तर दहा दहा पंधरा पंधरा वर्ष काम चालते, मग त्याला सर्व्हिसवर ठेवायचं का? नाही, सहा महिन्यापर्यंतच. सहा महिन्याच्या वर झाले तर त्याला टर्मिनेट करावं लागेल. क्लिअर? चला, सेक्शन इलेव्हन क्लिअर आहे का? सेक्शन इलेव्हन क्लिअर आहे का? आता पुढे तेच सांगितलं होतं. सामान्यतः अकरा मध्येच सामान्यतः नियुक्तीपूर्वीच वैद्यकीय तपासणी झाली पाहिजे, पण तातडीच्या प्रकरणात appointment however in urgent cases, बघा काय सांगितलं होतं मी, तातडीच्या प्रकरणात आधी प्रमाणपत्र न घेता नियुक्ती करण्यात येते, मात्र ती वैद्यकीय दृष्ट्या पात्र ठरण्याच्या अटीवर असेल. त्याच्यावर अट आहे की बाबा रे तू फिट असायलाच पाहिजे. पण जर कर्मचारी अपात्र ठरला तर त्याला अपील करण्याचा हक्क आहे. अपीलचा निर्णय येईपर्यंत सेवा चालू ठेवता येते, पण विलंब कर्मचारी मुळे झाल्यास सेवा तात्काळ समाप्त केली जाते. तेच सांगितलं आहे. If employee is declared medically unfit, he can appeal. Till the appeal is decided, he may be continued in the service. But if delay is caused by the employee, जर का तो डिले त्या पर्टिक्युलर एम्प्लॉईकडनं होत आहे, कर्मचाऱ्याकडनं होत आहे, तर त्या केसमध्ये त्याला इमिडिएटली टर्मिनेट केलं जातं. क्लिअर? हा होता मित्रांनो section number eleven, twelve, eleven. यानंतर जो सेक्शन नंबर ट्वेल्व आहे तो काही इम्पॉर्टंट नाहीये, करायची गरज नाहीये. मी आधी तुम्हाला सांगितलंय सेक्शन तेवढेच करायचे जे महत्वाचे आहे. सेक्शन तेवढेच करा जे महत्वाचे आहे, बिनकामाचे करत बसू नका, स्वतःचा टाइम वेस्ट करू नका. आपल्याला भरपूर सारे ऍक्ट स्टडी करायचे आहे आणि नोट्समध्ये सगळेच देणार, टेन्शन घेऊ नका, नोट्समध्ये सगळे सेक्शन टाकतोय, पण मी इथे जेवढे करून देतोय ते तुम्हाला करायचे. दुसरी एक गोष्ट सगळ्यात महत्वाची लक्षात ठेवायची की नोट्स प्रिपेअर करताना मी तर नोट्स देतोय, पण तुम्ही तुमच्या शॉर्ट्स नोट्स सुद्धा काढायच्या आहे. कारण काय होतं, एक्झामच्या पंधरा दिवस आधी माझ्या नोट्स कुठेही कामात येत नाही. माझ्या नोट्स वापरून तुम्ही फेकून दिल्या तरीही चालेल, तुमच्या ज्या पर्सनल नोट्स असतील त्या फार जास्त महत्वाच्या असतात, त्यामुळे त्या नोट्सवर प्रॉपर फोकस करायचा.
क्लिअर? ओके, चला आता सेक्शन नंबर तीन काय तेरा काय सांगतो? तेरा सांगतो जो की अपेंडिक्स परिशिष्ट तीन आहे त्याच्यावर डिपेंड करतो. आता परिशिष्ट तीन काय ते आपण नंतर पण बघणार आहोत, किंवा त्याचं काम आपल्याला आता फक्त परिशिष्ट तीन लक्षात ठेवा, ज्या वेळेला त्याचं मेन काम येईल त्यावेळेला मी तुम्हाला समजून सांगेल. बघा, वैद्यकीय प्रमाणपत्रावर कोणी सही करावी, सही कोणी करायला पाहिजे? जर का एम्प्लॉई जर का प्रायव्हेट डॉक्टरचं, काय सांगतोय मी, प्रायव्हेट डॉक्टरचं जर का मेडिकल सर्टिफिकेट सबमिट करत असेल तर ते कोणत्याही परिस्थितीत मान्य केल्या जाणार नाही, ते चालेल का नाही. म्हणजेच काय, employee submit a medical certificate signed by the private doctor, office will reject it. कोणत्याही केसमध्ये ते मान्य केलं जाणार नाही. मग कोणी करायला पाहिजे, कोणी करायला पाहिजे? तर त्या केसमध्ये जो कोणता प्रिस्क्राइब्ड मेडिकल ऑफिसर असेल गव्हर्नमेंटचा, त्यानेच ते सर्टिफाय करायला पाहिजे. म्हणजेच सगळ्यात महत्वाची गोष्ट की जो वैद्यकीय अधिकारी असतो त्यानेच ते मेडिकल सर्टिफिकेट प्रिस्क्राईब करणं गरजेचं आहे. सेकंड केसमध्ये जर का महिला अं, जर का एखादी महिला शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जर का मेडिकल सर्टिफिकेट असेल, ओके, लक्षात घ्या मी काय बोलतोय की एखादी लेडीज आहे ती गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये जाते आणि तिला मेडिकल सर्टिफिकेट पाहिजे, तर हे मेडिकल सर्टिफिकेट कॉन्फिडेन्शियल राहत असतं. तिच्या संदर्भातली मेडिकलची कोणतीच गोष्ट ही पब्लिक केल्या जात नाही, ही गोपनीय ठेवल्या जाते, कॉन्फिडेन्शियल ठेवल्या जाते, जेणेकरून त्याचा दुरुपयोग कुठे व्हायला नको, कोणत्याही पद्धतीने त्या माहितीला उघड केल्या जात नाही. लक्षात घ्या, सेक्शन नंबर तेरा काय सांगतो, जर का विचारलं की वैद्यकीय प्रमाणपत्रावर कोण साईन करेल, तर सरळ सरळ आहे, जो कोणी प्रिस्क्राईब मेडिकल ऑफिसर असेल तोच करू शकतो, जो कोणी गव्हर्नमेंटचा प्रिस्क्राईब मेडिकल ऑफिसर असेल तोच करेल. जर का महिला कर्मचारी त्या संदर्भात जर का मेडिकल सर्टिफिकेट असेल, कुणीतरी फिमेल गव्हर्नमेंट सर्वंट असेल तिच्या संदर्भातला जर का मेडिकल सर्टिफिकेट असेल तर ते कॉन्फिडेन्शियल ठेवल्या जातं, त्यामधली जी काही माहिती असेल ती गोपनीय ठेवल्या जाते, कुठेही तिला उघड करता येत नाही. जर का ती उघड होत असेल तर त्या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई सुद्धा केली जाते. कोणती कारवाई केली जाते तर ते आपण पुढे बघणार आहोत, लक्षात घ्या. कारण बरेचदा अशा पद्धतीच्या गैरवापर मेडिकल सर्टिफिकेटचा केला जाऊ शकतो. त्यामुळेच काय की महाराष्ट्र नागरी सेवा जो काही सर्व्हिस ऍक्ट आहे त्या सेक्शन तेरा अंतर्गत ही माहिती क्लिअर केलेली आहे. क्लिअर? सिंपल आहे, खूप सिंपल आहे मित्रांनो, खूप सिंपल आहे. Clear? Next section number fourteen, व्यंग असलेल्या शासकीय कर्मचाऱ्याची अन्य कार्यालयात बदली. Government servant with a defect transfer to another office. आता बघा, आता असं बरेचदा होतं की एखादा जर का सपोज एक्झाम्पल सांगतोय, मग नंतर तुम्हाला वाचून देतो, एखादा जर का ऐकायला कमी येत असणारा जर का एखादा कर्मचारी आहे, ओके, मायनर हिअरिंग डिफेक्ट आहे, ज्याला मायनर हिअरिंग डिफेक्ट आहे असं म्हणू शकतो, किंवा आपण म्हणतो ना बहिरेपणा आहे कमी प्रमाणात, पण कमी प्रमाणात. आता याला जर का ट्रान्सफर केलं रेकॉर्ड बेस कंडिशनमध्ये किंवा रेकॉर्ड बेस जे वर्क आहे त्याच्यात जर का ट्रान्सफर केलं तर मग तशा पद्धतीने तुम्हाला मेडिकल ऑथॉरिटीचं ओपिनियन घ्यावं लागेल की बाबा रे हा डिफेक्ट जो आहे तो या पर्टिक्युलर ठिकाणी काम करण्यासाठी योग्य आहे की नाही आहे, whether that particular person is competent or not, हे तुम्हाला माहिती करायचं आहे. म्हणजे साधारणतः बघा, आता एखादा जर का एखादा व्यक्ती आहे, साधारणतः पायाने काहीतरी प्रॉब्लेम आहे, पायात काहीतरी डिफेक्ट आहे, त्याला जर का म्हटलं बिचारायला की तू फील्डवर काम कर, शक्य आहे का रे? नाही. मग अशा केसमध्ये त्याला कसं कोणतं वर्क द्यावं लागेल, त्याला ऑफिशियल वर्क द्यावं लागेल, बरोबर आहे. आणि तशा पद्धतीची त्याची जी काही अप्लिकेशन असेल ती कन्सिडर सुद्धा करावी लागेल, बरोबर आहे की नाही. मग अशा केसमध्ये अशा व्यक्तीला तशा पद त्याच्या प्रॉब्लेम्सनुसार त्याला कन्सिडर करता आलं पाहिजे किंवा त्याला कन्सिडर केलं जातं आणि त्या सेक्शन नंबर फोर्टीनच्या अंतर्गत त्याची त्याशा पद्धतीची कार्यालयात बदली केली जाऊ शकते किंवा ती मान्य करावी लागते. जर एखादा शासकीय कर्मचारी वैद्यकीय तपासणी दरम्यान व्यंग आढळले असेल आणि त्याचे वेगळ्या स्वरूपाच्या कामाच्या कार्यालयात बदली झाली असेल तर शारीरिक पात्रतेच्या वैद्यकीय प्रमाणपत्र देणाऱ्या सक्षम प्राधिकरणाने ते व्यंग नवीन काम पार पाडताना अडथळा ठरेल की नाही याबाबत स्पष्ट अभिप्राय द्यावा. ओके, म्हणजे जर का बघा मला माहित आहे मी suppose to be government servant आहे, आता मला ऐकू कमी येत आहे, ओके, मी मला मायनर हिअरिंग डिफेक्ट आहे, त्या केसमध्ये काय करू शकतो की मी काय करेल, मी अशा पद्धतीने अप्लिकेशन करेल की मला हा हा जेन्युन इश्यू आहे, त्यामुळे तुम्ही काय करा मला या पर्टिक्युलर ऑफिसमधून इथे ट्रान्सफर करा, बरोबर. तर मग जी काही कॉम्पिटंट ऑथॉरिटी आहे, मी ज्या डिपार्टमेंटला ज्या ठिकाणी काम करतोय त्या ऑथॉरिटीचं मेन काम काय आहे की त्या पर्टिक्युलर वैद्यकीय अधिकारी जो कोणी मेडिकल ऑफिसर असेल त्याच्याकडनं तशा पद्धतीचं सर्टिफिकेट घ्यावं लागेल मला की बाबा खरंच मी इथे कामायोग्य नाही तर दुसऱ्या ऑफिसमध्ये ज्या वेळेला मला जाईल तो तिथे कामायोग्य मी आहे की नाही, तशा पद्धतीचं सर्टिफिकेट जर मिळत असेल तर त्याच्या त्या स्पष्ट अभिप्राय जो काही देत असेल तो डॉक्टर, त्या अभिप्रायावर त्या पर्टिक्युलर व्यक्तीची बदली केली जाऊ शकते किंवा त्याची अप्लिकेशन कन्सिडर केली जाऊ शकते. क्लिअर? सेक्शन नंबर फोर्टीन एवढंच सांगतोय. एखादा व्यक्ती पायाने काहीतरी डिफेक्ट आहे, त्याच्या पायामध्ये प्रॉब्लेम आहे, काहीतरी चुकून आधी ऍक्सिडेंट झाला होता, मायनर सर्जरीमुळे त्याला प्रॉपर चालता येत नाही. आता याला जर का तुम्ही फील्ड ड्युटी देत असेल तर चालेल का रे? नाही. तो काय करणार की तशा पद्धतीचं अप्लिकेशन करणार. जो कोणता प्रिस्क्राईब मेडिकल ऑफिसर असेल त्याच्याकडनं अशा पद्धतीने लिहून आणणार की बाबा रे हा व्यक्ती या या पर्टिक्युलर प्रॉब्लेममुळे फील्ड वर्क करू शकत नाही. मग त्यांनी जर का तशी मान्यता दिली तर ते फील्ड वर्क सुद्धा मान्य केलं जातं. मग त्याला फील्ड वर्क कडून ट्रान्सफर केलं जातं ऑफिशियल वर्ककडे किंवा ऑफिसमधलं काम दिलं जाऊ शकतं. लक्षात आलं? हा होता सेक्शन फोर्टीन. ओके, तर मित्रांनो आपण आजच्या लेक्चरमध्ये काय बघितलं तर आपण section number ten, eleven, thirteen, fourteen एवढे सेक्शन्स बघितले. व्यवस्थित लक्षात घ्या. नोट्स आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा अवेलेबल आहे, जे की Pillars Coaching Classes नावाने टेलिग्रामला अवेलेबल आहे. चॅनलला तुम्हाला जर का सबस्क्राईब करायचं असेल तर प्लीज खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. ओके, आणि ज्या विद्यार्थ्यांना अजूनही वाटतंय की कोर्स मी घेऊ शकतो का, तर तुम्ही लोक घेऊ शकता. हे कोर्स घेताना मित्रांनो तुम्हाला इन्स्टॉलमेंटमध्ये सुद्धा पेमेंट करता येतं, म्हणजे दोन इन्स्टॉलमेंटमध्ये सुद्धा तुम्ही पेमेंट करू शकता. नोट्स आपल्या चॅनलवर अवेलेबल, सॉरी चॅनलवर नाही ॲपवर अवेलेबल आहेत. क्लिअर? थांबतोय, भेटूया आपण आपल्या पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.